हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे मी पुणेकर या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला 4-5 साड्या बसतील अशी बॅग शिवून दाखवणार आहे. तर बघा, दोन्ही घेतलेत पीस घेतलेत, ते 12 बाय 13ची रुंदी 12 आणि उंची 13 घेतली. इथून 3 इंच घेतले, ते कट केले. कट करून आपल्याला आता त्याच आकाराची झीप कट करून घ्यायची. तर मी त्याच आकाराची इथे झीप कट करून घेते. तर झीप कट करून झाल्यावर आपल्याला पहिल्यांदा अशा पद्धतीने इथं जोडायची आणि टीप मारून घ्यायची. पुन्हा मी दाब टीप मारून घेतली बघा. त्याचबरोबर दुसरासुद्धा पार्ट घ्यायचा, तो जोडून घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला दाब टीप मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला त्याच मापाचं एक अस्तर कटिंग करायचं आहे, म्हणजे आपला एक कप्पा तयार होईल. बघा, मी त्याच मापाचं एक अस्तर कटिंग केले. अस्तर आपल्याला पूर्ण चारी बाजूंनी जोडायच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला झीप लावून घ्यायची, म्हणजे रनर लावून घ्यायचा. तर इथे मी एक रनर लावून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला एक रनर लावून घ्यायचा आहे. पुन्हा चारी बाजूने आपल्याला टीप मारून घ्यायची, म्हणजे आपला एक कप्पा हा पूर्ण तयार होईल. तर हे बघा, तुम्हाला दाखवते, हा एक आपला पूर्ण एक कप्पा तयार झाला. त्याच्यानंतर मध्यावर एक मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथे क्रॉसवर आपल्याला 1.5 इंचावर एक गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने चारही कट झाले. त्यानंतर खालच्या पार्टलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कट करायचा. जसा वरचा केला आहे त्याच पद्धतीने खालचासुद्धा आपल्याला गोलाकार असा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर बघा, ह्याचा जो मध्य आहे तिथं आपल्याला बेल्ट घेतला आहे. तर बेल्ट आपण 21 इंचाचे 2 बेल्ट घेतले आहेत. तर नंतर जो आपण मध्य घेतला आहे त्या मध्यापासून अलीकडे आणि पलीकडे 3-3 इंचावर मी मार्किंग केले. त्याचबरोबर दोन्ही पिसाला आपल्याला जो दोन्ही आपले आहेत त्याला दोन्हीला आपल्याला 3-3 इंचावर मार्किंग करायचे. बघा, इथे मी 3-3 इंचावर मार्किंग केले. त्यानंतर आपल्याला बेल्ट अशा पद्धतीने लावायचा आहे. बघा, वरच्यावरच बेल्ट लावायचा आहे. त्यानंतर इथे 7 बाय 21ची म्हणजे रुंदी 7 इंच उंच, सॉरी रुंदी 21 इंच आणि 7 इंच उंची घेतली आणि त्याचा आपण अशा पद्धतीने मध्य काढून घेतला आहे. मध्य काढल्यानंतर अशा पद्धतीने आपण तो कट करायचा आहे आणि त्याच आकाराची झीपसुद्धा कट करायची. झीप जोडून घ्यायची, दोन्ही पार्टला झीप जोडून घ्यायची आणि दाबटीप मारून घ्यायची. तर त्यानंतर इथे आपल्याला 2 रनर बसवायचे आणि दोन्ही साईडने 2 रनर बसवायचे आहेत, एका साईडने नाही बसवायचे, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला झीप ओपन करता आली पाहिजे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने रनर बसवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, असं व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आणि बंद बाजूकडनं आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचे आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. पुन्हा ते ओपन करून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून दुसऱ्या साईडची सुद्धा बाजू त्याच आकाराने आपल्याला कट करून घ्यायची.
आता हे आपले कट केलेले. त्याच्यानंतर मध्यावर व्यवस्थित मार्किंग करायचं आहे. बघा, मध्यावर मी व्यवस्थित अशा पद्धतीने मार्किंग केले आणि ह्याचा मध्य आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायचं. फक्त खाली आपल्याला लास्ट एंडिंगला आपल्याला 1 ते 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं आहे, कारण आता हे 9 इंच आणि असं 25 इंच घ्यायचं आहे. म्हणजे रुंदी 25 इंच आणि उंची 9 इंचाची घ्यायची आपल्याला. आणि सगळीकडनं आपल्याला समान मोजून घ्यायचं आहे, 9-9 इंच व्यवस्थित आहे का, नाहीतर कमी जास्त झालं तर पूर्ण बॅगची फिनिशिंग आपली बिघडते. तर इथे बघा, माझं थोडंसं तिरकं झालं होतं म्हणून व्यवस्थित मी केले. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि ह्याची उंची आपल्याला मोजायची, हे 6.5 इंच आपली उंची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला त्याची उंचीसुद्धा आपल्याला 6.5 ठेवायची बघा. आणि आता हे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि हे 6.5च्या निम्म आपल्याला 3.25 घ्यायचं आहे. बघा, 3.25 इंचावर मी एक मार्किंग केले आणि तुम्ही असं जमत नसेल तर असंच करू शकता. तर इथे 3.25 इंच क्रॉसमध्ये 7 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये कट करायचं आहे. पुन्हा इथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूकडनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि हे ह्याला असे बसून आपल्याला टिप मारून घ्यायची. दोन्ही साईडला आपल्याला जोडून अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची. तर इथे मी दोन्ही साईडला टिप मारून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला बॅग सरळ करून अशा पद्धतीने सरळच आपल्याला टिप मारून घ्यायची. तर बघा, मी अशा पद्धतीने टिप मारून घेतलेली. पहिले बघायचं आपल्याला बसते का नाही आणि मगच आपल्याला टिप मारून घ्यायची. तर मी हे दोन्ही पार्ट मी टिप मारून घेतले. अशा पद्धतीने आपली बॅग थोडीफार तयार झालेली आहे. आता आपली राहिली फक्त पायपिंग. तर इथे मी पायपिंगसाठी क्रॉसमध्ये कटिंग करते. तर 2 इंचाची आपल्याला क्रॉसपट्टी कटिंग करायची. तर इथे मी क्रॉसपट्टी कटिंग केल्यावर हे अशा पद्धतीने पहिली सिंगल अशी टिप मारून नंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून मग टिप मारून घ्यायची. तर अशी मी पूर्ण ह्याला गोल राऊंडमध्ये दोन्ही साईडला टिप मारून घेणार आहे. तर फायनल ब्लॅक बॅगचा लुक आपला असा झाला आहे. 3-4 साड्या आपल्या आरामशीर बसतील. इथे सुद्धा एक मोठा कप्पा झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली बॅग नक्की मला कमेंट करून सांगा आणि बॅग आवडली असेल तर.